पुढे गेलं का? कोणत्या टाकी बशी?
हा, त्या वर या, वरच्या मधल्या या.
तो इकडून आला, एका इकडून आला.
हा, इथून या ना.
इथं माणसावर एका झडप घातली.
हा.
इथं झडप घातली, तो माणूस आता ऍडमिट आहे इकडे.
बर.
आणि ते झडप घातल्यानंतर तो इकडं
नाही नाही, झडप नाही घातली.
झडप घातली, मोटरसायकल आल्याला पाडला.
तो तिकडून रस्ता क्रॉस करून स्पीडने आला आणि मोटरसायकलवाला चालला होता, त्या मोटरसायकलवाल्याला त्याची धडक बसली.
धडक बसली.
बर.
धडक बसल्यावर तो घाबरला. इथं गेटचा दरवाजा मोकळा होता. दरवाजा मोकळा असल्यावर मग तो हा, ह्या गेटमधून
हा, हे गेट मधून आत गेला?
नाही नाही नाही, इकडून गेला, ह्या कोपऱ्यातून गेला,
आत गेला आणि मग तिथून त्या जिन्याने वरती गेला.
या कोपऱ्यात.
त्या दुसऱ्या फ्लोअर पर्यंत होता तो. नंतर
वर होता,
दुसऱ्या फ्लोअर पर्यंत गेला?
मग हे हो, वरती गेला.
तिसरे, हा, पार वरती
वर वर होता
हो, हा,
टाकीपर्यंत गेला तो.
टाकीपर्यंत, पण तिथं टाकीपाशी दरवाजा बंद आहे.
वर नाही गेला, वर दरवाजा बंद
नाही नाही,
हा, दरवाजा पण
आहे.
दरवाजा बंद आहे.
टाकीपाशीच बसला होता अर्धा तास.
हा,
अर्धा तास.
अर्धा तास तो टाकीपाशीच बसला होता.
फॉरेस्टच्या आले माणसं आली ना, मग तो मग नंतर खाली उडी मारली.
हा,
हा, तो अर्धा
किती वेळ होता तो वरती?
अर्धा तास, पाऊण तासच्या वर असेल बरोबर या बिल्डिंग मध्ये.
पाऊण तास होता. पाऊण तास वर होता त्या बिल्डिंग मध्ये.
आणि मग काय पेशंट वगैरे होते का तिकडे कोणी?
नाही, हे इकडे
नाही, पेशंट नाही, इकडं
बाजूला हॉस्पिटल,
माऊली शेजारी.
बाजू
तो तिकडे पण गेला उडी मारून, नाही का ते तो पत्रा फाडलाय बघा तिथे, ते बोर्ड फाडलाय, तिथून
शेजारच्या बिल्डिंग मध्ये गेला उडी मारून तो परत.
हा.
उडी मारून तो तिकडे गेला हॉस्पिटलच्या वर.
बर, मग आता कोण कोण आलं होतं लोक?
कोणतं
भरपूर
वन खात्याचे कोण लोक आले?
नाही, वन खात्याचे होते ना ते ऍडमिट आहे का इथं पडले वरतून, ते त्याला बाहेर
वन खात्यात, वन खात्यात.
वन का त्याच्या माणसावर एका हल्ला झालाय, त्याचा
काढण्यासाठी हल्ला
हा,
हात पकडलाय.
म्हणजे ते अंगावर येणार, त्यांनी उडी मारायला गेले पण ते पत्र्यावर पडले.
हा, मग तिथं
पत्र्या पडली.
पत्रा खरचटला आणि हल्ला कोणता म्हणजे?
वन खात्याच्याच माणसाला आला.
तो वन का त्याचाच माणूस आहे.
वन खात्यातच होता, दुसरं कोण नाही.
पण मोटरसायकल वाले बी पडले बरं का, त्याला
हा,
हा, तो बेशुद्ध आहे,
भेटला पाहिजे.
तेच सांगितलं मग.
ते बेशुद्ध पडले,
पूर्ण बेशुद्ध आहे.
धडक मग
याला उडावले त्याला.
तो पूर्ण
बिबट्या मग खाली येताना तुम्ही पाहिलं का?
हो,
हा, गाडी
तो
आम्ही बघितला ना.
आहे ना,
कोणत्या दिशेला गेला तो?
तो हॉस्पिटलला गेला,
हा, दोघ जण आहे बरं का, मोटरसायकल वाले दोघ जण आहेत.
या बेडी
ते लिंबापाशी गेला,
हॉस्पिटलला गेला.
हा.
लिंबापासून खाली तिकडे मागं जायला रोड आहे.
मोटरसायकल वाले दोघ जण आहेत, बाईक मध्ये सांगा.
बर.
मोटरसायकल वाले दोघ जण, मोटरसायकल वाली दोघ जण आहे, दोघांना लागले.
अवघड आहे.
हा,
मग ते कुठे ऍडमिट आहे?
ते इथं ऍडमिट आहे माऊली
माऊली हॉस्पिटल मध्ये बाजूला.
सगळे तिथंच आहेत का?
हॉस्पिटल मध्ये. हा, सगळे तिथंच आहेत.
हो, दोघ जण. हो,
त्यांना भरपाई मिळाली.
किती गर्दी होती लोकांची?
भरपूर इथं आग पॅक झालं होतं.
पूर्ण 2-1 हजार
अहो, माणूसच दिसाय बरा.
1000-1200 माणसं.
पोलीस आली तरी माणसं हाटानी.
गाड्या पोलीस
हा, पोलीस आली तरी माणसं हाटानी.
बरं, आता काय या बिबट्यावर काय समस्या आहे, काय उपाय केला पाहिजे?
वैतागले ते.
आता काय उपाय केला पाहिजे?
सगळे बिबटे धरले पाहिजे बुवा,
धरले पाहिजे बा.
हा,
सगळे बिबटे धरून नेले पाहिजे.
उमरजला बी हल्ला झाला.
साहेब, इथं फार मोठी हानी झाली असती
सगळीकडे हल्ला व्हायला लागला.
हा,
जर आमच्या एखाद्या फ्लॅटमध्ये घुसला असता.
हा,
बाई माणसं घरात होती, लहान मुलं होती.
आम्ही चौघ पाच जण इथं बसलेलो होतो म्हणून दार लावायला सांगितली काय काय.
हो, आम्ही गायीने फोन करून त्यांना सगळ्यांना दरवाजे बंद करायला लावले, नाही तर फार मोठी मनुष्य हानी झाली असती तर काय झालं असतं. तर तसं आहे, फॉरेस्ट खात्याने याची काहीतरी दखल घेतली पाहिजे.
दखल घेतली पाहिजे, लक्ष नाही फॉरेस्ट
हो,
हा, याच काहीतरी
खात्याच्या याच्यावरती.
परवा 2 दिवसापर्यंत बायपासला बिबट्याचं धडक बसली, बिबट्या इथं हे झालाय,
केलं पाहिजे.
हा, एक
म्हणजे एवढा बिबट्याचा वावर वाढलेला आहे, आजूबाजूला सर्रास बिबटे दिसत आहेत.
काय केलं पाहिजे आता या बिबट्या?
आता ते वन खात्याचं
याला
पिंजरे
काम आहे.
वन खात्याने
लावले पाहिजे त्याच्यासाठी.
हा हा
याच्यावरती कायमचा उपाय केला पाहिजे. एक तर हे धरून दुसरीकडे नेले पाहिजे, नाही तर काहीतरी केलं पाहिजे.
हा, एकतर त्यांना काय भक्ष्य मिळत नसेल म्हणून ते मानवी व्यवस्थित शिरायला लागलेत.
असे जर दिवसा यायला लागल्यावर काय करायचं? हा.
महत्वाचा मुद्दा असा आहे नाही का, त्यांना त्यांचं भक्ष्य मिळत नाही फॉरेस्टमध्ये म्हणून ते मानवी व्यवस्थित शिरलेत.
हे आता सामान्य माणसाचं म्हणणं असं आहे का रातचे वन खाते बिबट्या धरतात आणि दुसऱ्या एरियामध्ये आणून सोडतात, त्याच्यामुळे
हा,
हा, मग आता दुसरीकडे तेच करतात ते.
ते मग त्याच्यामुळे लोकांच्या जीवाच्यावरती हानी होती ना.
एखाद्या घराचा जर माणसाचा जर बळी गेला तर त्याला कोण जबाबदार आहे? तर बिबट्या परत येऊ शकतो, पण माणूस येत ना.
आणि वन खात्याची माणसं आली होती, त्या वन खात्याच्या माणसावर हल्ला केला.
हॉस्पिटलमध्ये गेला असं तर अनेक पेशंट ऍडमिट आहेत.
हा, पेशंट उभी हल्ला झाला.
हो,
हो, तर त्याला कोण जबाबदार धरलं असतं? वन खातं.
हे बी 4 जणांनी फ्लॅटची दारं लावल्यामुळं हे वाचले सगळे.
वाचले.
हो, आणि
नाही, फॉरेस्ट
आम्ही आरडलो खालून वर गेल्यामुळं, त्याच्यामुळं ते वाचले सगळे, नाही तर हे बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला असता.
हा. बर. इथं तुम्ही होते का?
हो, आज सायंकाळच्या सुमारास 9-10 वाजल्याच्या सुमारास, 9:15च्या सुमारास इथं रोकडेश्वर जे मोटरच्या तिथं एक बिबट्या असा पळत त्यांच्या दुकानांच्या तिथं वरती राहतात, फॅमिलीच्या तिथं वरती गेला व त्यांनी इथं जाताना ST मोटरसायकलवर एक जण होतात, एक दोघं जण होते मोटरसायकल,
9:15च्या.
हा, दोघ जण होते.
दोघं जण होते, त्यांना धडक बसली, ते जखमी झाले. त्यांना इथं शेजारी ओम हॉस्पिटल, माऊली हॉस्पिटलला ॲडमिट केले. आणि त्या बिबट्यांनी इथं इतका धुमाकूळ घातला का पूर्ण आळेफाटा इथं या ठिकाणी जमा झाला. आणि त्या फॉरेस्टचे दोन रेस्क्यू टीमचे 2-3 जण अधिकारी आले. त्या अधिकाऱ्यांना एका हाताला चावा, या हाताला चावा लागला, ते पत्र्यावरून खाली पडले.
दोन दोन.
त्यांनी सहकार्य चांगलं केलं आणि पण तो बिबट्या पळून गेला, कोणाला काही काही जीवितहानी वगैरे झालेली नाही.
बर, मग आता पुढं काय काळजी घेतली पाहिजे?
पुढं आता काळजी, आता या सोसायट्यांनी खालची गेट लावणे, म्हणजे जे एंट्रीचे गेट ते बंद करणे सोसायट्यांनी. आणि काही बऱ्याच सोसायट्यांना वॉचमॅन आहेत, त्या वॉचमॅननी लक्ष देऊन, पण हे अचानक आलेलं आहे, म्हणजे काय असं काही हे नाही, तो पळत पळत तिकडून लांबून फार आला, अचानक आल्यामुळं ते हे झालेलं आहे.
बर, मग आता हे बिबट्यांचे प्रमाण आता खूप वाढायला लागले, माणसं हल्ले व्हायला लागले.
हा, बिबट्यांचं प्रमाण खूप हे वाढले, माणसावर आले. आणि त्या आता मला ती भीती ती उलट वाटती, त्या अधिकाऱ्याला, त्या रेस्क्यूवाल्याला ते चावले, ते नरभक्ष व्हावा, म्हणजे ते रक्त माणसाचं लागलं होतं ना असं, ते नरभक्ष, ती भीती थोडी वाटती.
हा हा हा
ते त्याला
नाही नाही, आता ही समस्येवर मार्ग तुम्हाला काय वाटतं, कसा निघू शकतो?
हे समस्या मार्ग आता पिंजरे वगैरे लावले पाहिजे सिटीच्या ठिकाणी. पहिले शेतात लावत होतं, सिटीच्या ठिकाणी पण
पण लोकांचं म्हणणं आहे पिंजरे पकडतात
तुम्हाला लागलं
नाही, मला नाही लागलं.
दुसरीकडे सोडतात, परत तेच तेच.
समस्या मार्ग सांगतो ना मी.
सांगा सांगा.
हा,
नाही नाही, हे समस्या मार्ग बिबट सफारी होऊ द्या.
सगळ्यात महत्वाची बिबट सफारी जुन्नर तालुक्यात होणं गरजेचं आहे.
आणि हे वाघ तिथं सोडले पाहिजे.
आणि फक्त बिबट सफारीच नाही, सर्पोद्यान सुद्धा होणं गरजेचं आहे. कारण जुन्नर आंबेगाव तालुका असा आहे खतरनाक, पाणी, खाणं पिणं, लपणं सगळं काही भरपूर आहे, बिबटे किंवा साप सगळ्यांसाठी. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी होण्या गरजेचे आहेत, बिबट सफारी आणि एक सर्पोद्यान.
आता ही सफारीच झाली की जुन्नर म्हणजे आता बिबटे जर इकडे फिरते ना.
कायाची सफारी पुढं कावा कोण पळून
नाही साहेब,
नाही नाही
येईल याची
ते काय होतं कमीत
नाही नाही,
गॅरंटी आहे का?
कमी हा त्यांना तिथं प्रोजेक्ट मध्ये ते सोडले ना, ते परत असे मानवी वस्तीत उपलब्ध घुसणार नाही ना.
बिबट सफारीचा तो प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टमध्ये कसं त्यांना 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 खाण्याचं, त्यांना खायला मिळेल आणि इथलं पर्यटन वाढन ना, त्यात पर्यटन वाढन, तिथून जाऊन लोक पाहून येतील, बारकाली पोरं पाहतील, सगळंच पाहतील.
आणि आता बिबटे आता बारीक लहान मुलांवर हल्ले केले, काही लोकांचे जीव पण गेले.
गेलेले गेले.
हो, इथं आमच्या आळ्यात नाही का?
हा हा गेले ना भरपूर.
हो, आपला मंगेश गुंजाळ.
मग भुजबळांचा, अमोल भुजबळचा.
मग होतीच बिबट्याची.
काय बोलताय?
हा.
हे सर्पमित्र आहेत.
मला रात्रंदिवस कुठे फोन आला तर कुठेही जावं लागतं.
आठवड्याला दोन चार सर्प धरतात तिथं.
काय आता एक त्यांनी पकडून आणला होता.
आता आहे का?
पकडून आणला.
हा.
आता आणला होता ना इथं होता.
त्यामुळं आहे ना माझं फिरणं कधी किती वाजता असतं, त्यामुळं मला पक्का अनुभव आहे. त्यामुळं फक्त बिबट्या सफारीच नाही, सर्पोद्यान सुद्धा होणं गरजेचं आहे जुन्नर तालुक्यात.
नाही, पण आता कसं झालं, गावा शहरात सुद्धा म्हणजे आळेफाटात सुद्धा सुरक्षा नाही राहिली.
हा.
सुरक्षा नाही.
मग एवढ्या मानवी वस्तीत जर वाघ घुसायला लागला तर प्रचंड दहशत पसरली सगळ्या आता याच्यात आहे ना समाजामध्ये. नेमकी आता काही होऊ शकतं नाही का, एवढा जर एवढ्या मानवी वस्तीत जर वाघ शिरतोय, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना.
दोन मोटर.